चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. राधानगरी तालुक्यातील अनेक गावातील दत्त मंदिरात सप्ताह आणि अन्य धार्मिक विधींना प्रारंभ झालाय. कपिलेश्वर इथल्या दत्तभक्त मंडळानं गावातून दिंडी प्रदक्षिणा काढून भिक्षा मागून अन्न गोळा केलं. राधानगरी तालुक्यात दत्त जयंती उत्सवाला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील कपिलेश्वर, सरवडे, अनाजे, आवळी, तुरंबे, अर्जुनवाडा, चंद्रे, कसबा वाळवे या गावातील दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ झालाय. कपिलेश्वर दत्तभक्त मंडळानं हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलंय. भजन, कीर्तन, हरिजागर, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांना आणि मंदिरात गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झाली आहे. गावातून दिंडी प्रदक्षिणा काढून भिक्षा गोळा केली आहे. त्यामध्ये ग्रामस्थ आणि महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. गुरुचरित्राच्या पारायण सोहळ्यात वाचन करत असताना घरचं अन्न सेवन केलं जात नाही. या काळात भिक्षेचं अन्न दत्तभक्त खातात अशी परंपरा आहे. त्यामुळे गावातून माधुकरी मागून गोळा केलेलं अन्न सात दिवस प्रसाद म्हणून सेवन केलं जातं. येत्या शनिवारी दत्तगुरूंचा जन्मकाळ होणार आहे. रविवारी महाप्रसादानं सोहळ्याची सांगता होणार आहे. त्यामुळे अनेक गावातील दत्तभक्तांच्या दिंड्या गावोगावी फिरताना दिसत आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त अशा नामघोषाचा जय जयकार होताना दिसत असून गावागावातील वातावरण दत्तमय बनलंय.